चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी ल्याली भरजरी खण, स्नेहाने साजरा करावा पाडव्याचा सण. प्रसन्नतेचा साज घेऊन यावे नववर्ष, आपल्या जीवनात नांदावे सुख समाधान समृद्धी आणि हर्ष. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तर बघा, सण वगैरे काही असं असलं का आपल्याला पण खूप उत्साह येतो, काय करू आणि काय नको असं होतं. तर माझी पण सकाळपासून गुढीपाडव्याच्या दिवशीची ही लगबग सुरू आहे. मुख्य दरवाजा आपला सुशोभित जर केला तर आपल्याला खूप जास्त प्रसन्न वाटते. तसेच आपल्या घरी कोणी आले तर त्यांना पण खूप प्रसन्नता वाटते. तर सणाच्या दिवशी तर हे सगळं सुरूच असतं. पण आपण मंगळवारी आणि शुक्रवारी हे जे लेपन वगैरे करतो आणि मी हे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढते ते माझं नेहमीचंच आहे. तर आज पण मंगळवार आहे गुढीपाडव्याच्या दिवशीचा. तर हे सगळं करण्यात माझा एक ते दीड तास गेला आणि देवघर वगैरे स्वच्छ केलं, लेपन वगैरे केलं, त्याच्यानंतर दरवाजा स्वच्छ करून स्वस्तिक काढलं, आंब्याची तोरणं लावली दाराला आणि कडुलिंबाची कडुलिंबाची पाने वगैरे लावली दरवाजाला. तर हे सगळं करण्यात मला एक ते दीड तास गेला आणि देवघराचं पूर्ण डीप क्लिनिंग केलेलं आहे. नवीन वर्ष आहे तर सगळंच व्यवस्थित उजळून काढले मी देव वगैरे आणि पूर्ण देवघर वगैरे, आणि छान अशी देवपूजा करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही गुढी उभारली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आम्ही कशी गुढी उभारली ते. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope मस्तच असाल. आणि आज आहे गुढीपाडवा. बघू शकता आम्ही रेडी झालो आहे आणि रांगोळी वगैरे काढून झाली आहे, देवपूजा झालेली आहे घरातली आणि आता आम्ही उभारणार आहे गुढी. तर सगळ्यात आधी तर आजपासून नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण आता गुढी उभारूया.
हे बघा, मी पूजेसाठी असं ताट रेडी केलं आहे आणि ताटामध्ये घेतलेलं आहे एक फुलांचा हार, ही साखरमाळ, विड्याची दोन पानं, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, अगरबत्ती, कुयरी, कापूर आणि काडीपेटी, तांदूळ आणि हा नैवेद्य करून घेतला आहे. तर याच्यामध्ये आहे भिजवलेली चण्याची डाळ, धणे, गूळ, ओवा आणि कडुलिंबाची पानं हे नैवेद्यासाठी ठेवतात आणि नैवेद्य ठेवल्याच्या नंतर आपल्याला हा प्रसाद खायचा असतो. आणि हे पाणी आणि तेलाचा दिवा. तर एवढं साहित्य मी घेतलेलं आहे आणि आता आपण गुढी उभारायला सुरुवात करूया. गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दिवस हिंदू कॅलेंडरनुसार महाराष्ट्रातील लोक नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून साजरा करतात. गुढी म्हणजे ब्रह्मदेवाचा ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्राचा तेजस्वी टप्प्यातील पहिला दिवस. या दिवशी नैसर्गिक आपत्तीने सर्व लोक मरण पावल्यानंतर आणि पूर्ण वेळ थांबल्यानंतर ब्रह्मदेवाने प्रयत्न केले, त्याच्यानंतर हे विश्व पुन्हा निर्माण केलं त्यांनी, ब्रह्मदेवांनी. आणि म्हणूनच म्हणजे ब्रह्मदेवाने या विश्वाची पुनर्रचना केली आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारताना ओम ब्रह्मध्वजाय नमः या ब्रह्मा या सॉरी या मंत्राचा उल्लेख करतात. त्याचप्रमाणे चौदा वर्षे वनवास भोगून भगवान राम, सीता आणि लक्ष्मणासोबत अयोध्येला परतले, म्हणून हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. रावणावर मात करून प्रभू श्रीरामचंद्रांनी विजय मिळवला आणि अयोध्येला परतले. ते अयोध्येला परतल्यानंतर सगळ्यांनी गुढी उभारून आनंदोत्सव साजरा केला, तो हा दिवस. या दिवशी गुढीला लावलेला कडुलिंबाचा पाला खातात. तो कितीही कडू लागत असला तरी आयुर्वेद आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टीने त्या त्याचे खूप फायदे आहेत आणि खूप गुणकारी आहे तो. तर कडुलिंबाचा पाला थंड असतो आणि म्हणजे खायला थंड असतो आणि त्याच्यामुळे थकवा नाहीसा होतो आणि आपल्या मेंदूला पण तरतरी येते, म्हणून तो गूळ किंवा साखरेसोबत खाल्ला पाहिजे. आणि आम्ही पण खाल्ला होता. तर जेव्हा आम्ही प्रसाद खाल्ला तेव्हा मनस्वीचे रिॲक्शन बघण्यासारखे होते. तर पुढे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि जेव्हापासून आम्ही गुढी उभारायची तयारी करायला सुरुवात केली आहे आणि तिला साखरेची माळ दिसली आहे तेव्हापासून तिचं सुरू आहे का मला हे खायचं आहे, मला हे खायचं आहे. तिला पूजा व्हायची पण तिला सबुरी नव्हती. तर लहान मुलं म्हणजे त्यांना काही कळत नाही. तर पूजा वगैरे झाली आणि मी घरामध्ये स्वयंपाक करायला आली, तेवढ्यातच मनस्वीने लगेच तिथल्या तिथे गुढीवरच साखरेची माळ थोडीशी दाताने कुरतडली आणि तिला आवडली तर तिने बऱ्यापैकी खाऊन घेतली गुढीवरच. तर शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओ
पुढे मी स्वामींच्या केंद्रातला तोडगा केलेला आहे आणि अशी आमची गुढी उभारून झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पुढे बघा.
आता मनू प्रसाद खाते.
तिकडच्या हातावर घ्यायचा, तू पण घे, आ कर.
पॉज कर व्हिडिओ.
असं का
कसा लागला प्रसाद?
खूप कडू होता.
कसा होता?
गोंदा
गंधानी माहित बेटा.
गोंदा आता खूप गोंदा.
खाल्ला का पण? आकर इकडे इकडे माझ्याकडे. स्वरू खाल्ला. आणि आता आमचा स्वयंपाक झालेला आहे. आता नैवेद्य दाखवायचा आहे. तर मनू आणि स्वरा म्हणताय मला नैवेद्य दाखवायचा आहे, तर त्यांना दोघींना मी नैवेद्य दाखवायला देते आणि शिकवते काय करायचं ते. तर अशा गोष्टी मुलांना करू दिल्या पाहिजे आणि त्यांना पण समजतं. आणि स्वराला तर आवड आहे तशी आणि मनूला पण आवड आहे, तर त्यांना मी आता सांगते काय करायचं आणि कसा नैवेद्य दाखवायचा ते.
तर आता मी हा तोडगा करणार आहे आणि ह्या पोटल्या मी आणल्या आहे केंद्रातून. तर मला केंद्रात जायला जमलं नव्हतं, तर माझ्या मैत्रिणीने या पोटल्या मला आणून दिल्या वर्षाने. तर तुम्ही वर्षाला बऱ्याच जणी ओळखत असतील की तिचं पण यूट्यूब चॅनल आहे वर्षाच व्लॉग म्हणून. तर तिने मला या पोटल्या आणून दिल्या होत्या. आणि ही पिवळी जी पोटली आहे त्याच्या ती आपल्याला किचनमध्ये लावायची असते. तर या पोटलीमध्ये रंगारी हिड हिरडा, तांब्याची पावले, तांब्याचे नाणे, हळकुंड, नागकेशर आणि मीठ असते. तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या घरातील मुठभर गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहे आणि ती पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्याची देवघरात किंवा गुढीजवळ ठेवून पूजा करायची आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ जप करून आपल्याला ती किचनमध्ये बांध बांधायची आहे. तर याच्यामुळे वर्षभर आपल्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही आणि भरभराटसुद्धा होते. तर त्यासाठी ही पिवळी पोटली आहे. आणि त्याचप्रमाणे अजून एक पोटली आहे लाल रंगाची, तर ती चैत्रपती प्रतिपदेचा तोडगा आहे तो. तर चैत्र पाडव्याच्या दिवशी आणि एक सांगायचं राहिलं, ही पिवळी जी पोटली आहे ही जर तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी काही कारणांचं कारणाचं किंवा काही अडचण असेल तर तुम्हाला जर ती बांधता नाही आली किंवा तिची पूजा नाही करता आली तर तुम्ही एखाद्या बुधवारी सुद्धा ती पोटली तुम्ही पूजा करून एक माळ श्री स्वामी समर्थ जप करून तुम्ही किचनमध्ये बांधू शकता. त्याच्यानंतर ही लाल पोटली आहे. तर चैत्र प्रतिपदेच्या दिवशी पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकरांनी याच्यामध्ये जी आहे ती वडाच्या वडाच्या झाडाची मुळी आहे, तर ती तीन इंचाची मुळी घ्यायची आणि रंगारी हिरडा घ्यायचा आहे. तर या दोन वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. नंतर ते तोडगा आपल्याला पाटावर ठेवायचा आहे, त्याची पूजा करायची आणि ते एका लाल पिशवीमध्ये किंवा लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या वरती टांगायचं आहे. तर या तोडग्यामुळे म्हणजे आपण जिथून एंट्री करतो तिथे त्या दरवाजाच्या वरती टांगायचं आहे. तर या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार किंवा बाधा, संकटे आणि निगेटिव्हिटी यापासून आपलं संरक्षण होतं. तर हा तोडगा आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. आणि पिवळी पोटली जर तुम्हाला किचनमध्ये बांधायची असेल तर ती तुम्ही कोणत्याही बुधवारी बांधू शकता. पण श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, त्याच्यानंतर त्याची पूजा करून मग ती पोटली आपल्याला बांधायची आहे. तर मी ही हा तोडगा पाडव्याच्या दिवशी केलेला आहे आणि सकाळीच देवपूजा करताना जरी केला तरी चालतो, गुढीपाडव्याच्या गुढीजवळ ठेवून पूजा केली तरी चालते किंवा आपण देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करून त्याच्यावरती सेवा वगैरे करून ते टांगलं तरी चालतं. तर अशा प्रकारे आमचा गुढीपाडवा झाला आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करून जा. तुमचं एक लाईक म्हणजे खूप सारं प्रोत्साहन देऊन जातं. तर मला नवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन पण मिळतं. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण. माझा हा नवीन लुक तुम्हाला आवडला का? चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.